आता तुमची प्रतीक्षा संपली. होय, बहुचर्चित सर्वांचे लक्ष लागून राहिलेले सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो 2024 यंदा 24व्या वर्षी बुधवार दिनांक 24 जानेवारी 2024 ते मंगळवार दिनांक 30 जानेवारी 2024 दरम्यान भव्य एक्झिबिशन ग्राउंडवर electronics, telecommunication, home appliances, solar system, computer आणि खूप काही, तेही एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट आणि आकर्षक ऑफर. तेव्हा अशी संधी सोडू नका. आजच आपला फायदा करून घ्या. इलेक्ट्रो 2024 दररोज सायंकाळी 4 ते 9:30 आणि रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30. विष्णुमिल कंपाऊंड, इंद्रधनुजवळ, सोलापूर.